खास करून ह्या कार्यक्रमासाठी माझे साडू आणि महाराष्ट्राचे लाडके गायक माझा छोटा भाऊ सुमेध, त्याचे वडील PSI Balasaheb Jadhav यांना आग्रह केला की आज जवळ कार्यक्रम आहे, 12 एप्रिल पासून ajaygaikwad गातो, एकही दिवस घरात नाही आणि 29 परत मी कोणालाच भेटत नाही. त्यांना म्हटलं आज जवळ आहे, एकदा ऐकायला तर जरा. आणि खास ह्या कार्यक्रमाला आमचे PSI Jadhav साहेब उपस्थित आहेत, त्यांचे देखील आभार मानतो. सुज्ञानाचा के सांगा इथे कुणाचा सिंहाचा वाटा आहे का? के सांगा इथे कुणाचा सिंहाचा वाटा आहे का? आई बापा शिवाय जगी कोणता देव मोठा आहे का? अरे सांगा इथे कुणाचा सिंहाचा वाटा आहे का? आई बापा शिवाय जगी कोणता देव मोठा? दादा असं नको ना. माझा एक शेर आहे, ऐकवू का पटकन? लई टाळ्या वाजवतील लोक. माझा नाही म्हणजे माझ्या भावाचा आहे, साजन बेंद्रेचा. अरे जाईल तिथं प्रत्येक स्टेज आम्ही गाजवतो, आम्ही गायच्या आधीच पब्लिक सोडा साऊंड देखील शिटी वाजवतो. अरे सांगा सांगा इथे कुणाचा सिंहाचा वाटा आहे का? अरे आई बापा शिवाय जगी कोणता देव मोठा आहे का? आज बाबासाहेबांच्या पुण्याईनं अरे भीम लेकरांनो सांगा तुम्हाला आम्हाला कशाचा तोटा आहे का? कशाचा तोटा आहे का? कशाचा तोटा आहे का? म्हणून काय म्हणायचं आहे, अरे आमच्यासाठी धावून आला असा कुणीच आला नाही. आपण कोणतीही उपमा कोणालाही देतो. अहो चोरी करण्याला चोराला देखील आपण सुटून आल्यानंतर बोलतो, अरे वा रे वा काय छत्रपती आहे, त्याची लायकी आहे का छत्रपती त्याला उपमा द्यायची? चोरी करून येतो आपण म्हणतो वा रे वा काय छत्रपती, अरे त्याची लायकी नाही माझ्या राजांची लेवल करण्या इतकी, तुम्ही त्याला छत्रपती म्हणता. म्हणून मी काय म्हणतो, अरे आमच्यासाठी धावून आला असा कुणीच आला नाही. अरे आमचा ज्याने उद्धार केला असा कुणी उद्धार केलाच नाही. अरे ह्या जगात चिकार बाप झाले कमलेशा, पण माझ्या बापासारखा बाप कुणीच झाला नाही, कुणीच झाला नाही, कुणीच झाला नाही. म्हणून काय सुज्ञानाचा निर्मळ झरा, टाळ्या वाजल्या पाहिजे कंटिन्यू. म्हणून काय म्हणायचं, काय जल्लोष बाबासाहेबांच्या जयंतीचा. अहो, अशी कुठल्या नेत्याची जयंती होते का? ajaygaikwad बोल बच्चन देतो, प्रबोधन करतो मी. असं तुम्ही बोलाल नुसतं सांगत बसलाय, गाणं गातो, गाणं गाणार. समाज माझा आहे, माझ्या बाबासाहेबांना सांगितलंय प्रबोधन झालं पाहिजे. असा कुठला नेता आहे ज्याची जयंती 2, 2.5, 3 महिने चालते? अहो, कोणाची जयंती नाही की जी 2, 2.5, 3 महिने चालते. म्हणून काय म्हणायचंय, सुरेश भाऊ थोडासा चाललं बरोबर जोरात. म्हणून काय, निसर्गाचे नियम आहेत. बाबासाहेबांची जयंती आहे, 2, 2.5, 3 महिने चालते, पण निसर्गाचे नियम आहेत 4 महिने पावसाळ्याचे, 4 महिने हिवाळ्याचे आणि 4 महिने उन्हाळ्याचे. मग बाबासाहेबांची जयंती 2, 2.5, 3 महिने चालते. म्हणून काय म्हणतो, त्या निसर्ग नियमाप्रमाणे 4 महिने 4 महिने पावसाळ्याचे आणि 4 महिने हिवाळ्याचे जर का नसते तर आमच्या बापाच्या जयंतीला 365 दिवसही कमी पडले असते, 365 दिवसही कमी पडले असते. सुज्ञानाचा निर्मल झरा, भीमासारखा माणूस खरा. सुज्ञानाचा निर्मल झरा, भीमासारखा माणूस खरा, जन्मा येईल का पुन्हा जन्मा येईल का? माझ्या भीमरायावानी, माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? सुज्ञानाचा निर्मल झरा, भीमासारखा माणूस खरा. सुज्ञानाचा निर्मल झरा, भीमासारखा माणूस खरा, जन्मा येईल का? दादा, प्लीज मॉनिटर दे, साफ आवाज जाय रे. हॅलो, हा. पुन्हा जन्म येईल का माझ्या भीमरायावानी, माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? माना पानाला कधीच नाही चुकून हा बाबानारा. धनराशीला पाहून कधी कर्तव्य ना चुकवणारा. वादळातही समाज नौका, वादळातही समाज नौका किनारी लावील का? वादळातही समाज नौका किनारी लावील का? कारण का आपण पाहता गाणं चालू आहे, तिकडे फटाके चालू आहे, इकडे धामधूम चालू आहे. कारण चांदनी ने पूछा चांद से, बाबासाहेबांची जयंती आहे. चांदनी ने पूछा चांद से कि धरती पर बड़ी धूमधाम से आवाज क्यों आ रही है? क्या चांदनी ने पूछा चांद से, धरती पर बड़ी धूमधाम से आवाज क्यों आ रही है? तो चांद ने कहा चांदनी से, ये मूर्ख, तुझे पता नहीं, आज हमारे प्यारे भीम जी की जयंती मनाई जा रही है, जयंती मनाई जा रही है. म्हणून काय म्हणायचं आहे? अरे वादळातही समाज नौका, वादळातही समाज नौका किनारी लावील का? माझ्या भीमरायावानी, माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का?